आज सकाळी घरात भांडणं झाली. प्रतीक पाटील म्हटले मी तीन वेळा उभारलो, पवार साहेब एकदाही आले नाही. तुला पक्षाने पण तिकीट दिलं नाही, शेट्टी साहेबांनी तिकीट दिलं, तरी पवार साहेब आले, नेमकं कारण काय? तर पवार साहेबांनी माझ्यावर अत्यंत प्रेम केलं. लांबनं असो जवळ असो, सारखं बाहेर माझी विचारपूस करतात, विशालचं काय चाललंय विचारतात. मला खरं राज्याच्या पातळीवर आणायचं ते प्रमुख कारण म्हणजे पवार साहेबांनी माझं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मला सुरुवातीला गव्हर्निंग काउन्सिलमध्ये घेतलं. गव्हर्निंग काउन्सिलच्या प्रत्येक मीटिंगमध्ये मोठी मोठी लोक बसलेली असतात, त्याच्यात सगळ्यात कमी वयाचा म्हणून मी तिथं बसलो. पण माझं वयाकडे न बघता कदाचित वसंतदादाचा नातू म्हणून साहेब प्रत्येक मीटिंगमध्ये विशाल तुमचं मत काय एवढा आदराने मला विचारतात आणि म्हणून मन भरावून गेलं. त्यानंतर साहेबांनी मला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या ट्रस्टवर सुद्धा कायमस्वरूपी सदस्य म्हणून घेतलं आणि तेव्हापासून साहेब माझ्यावर सारखं प्रेम करतात.